नमस्कार मित्रांनो, फेमस जी के यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. प्रश्न पहिला आहे, पाणी जास्त पाडण्यासाठी कोणते फळ खाल्लं पाहिजे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो, कांदा हे फळ खाल्ले पाहिजे. यानंतरचा दुसरा प्रश्न आहे, कोणत्या महिन्यात सर्वात जास्त मुलं जन्माला येतात? मित्रांनो, चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो, डिसेंबर जानेवारीमध्ये सर्वात जास्त मुलं जन्माला येतात. यानंतरचा प्रश्न आहे, कोणत्या नारीला पाणी प्यायला आवडत असतं? तर योग्य उत्तर आहे मित्रांनो, जी दररोज घेत असते तिला पाणी प्यायला आवडत असतं. भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.